नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण मांजरे, GVT Krishikul Sirsala शेतकरी प्रशिक्षण केंद्र. तर आपण आहोत सध्या आंब्याच्या बागेमध्ये आणि आंब्याच्या बागेमध्ये आपण जर बघितलं तर सध्याच्या स्थितीमध्ये बऱ्यापैकी शेंड्यावर पडणारी जी अळी असते तिचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतोय. आपण या ठिकाणी बघू शकता की अशा पद्धतीनं शेंडे अळीची लक्षणं दिसतात. शेंडा कुजून जातो, कोमेजतो आणि मग थोडासा वाळत वाळत जातो. तर याच्यामध्ये एक अळी असते, त्या अळीचं नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याच्यामुळे आपलं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आपल्याला दिसून येतं. तर अळीचं नियंत्रण करत असताना आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% HG हे जर आपण अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणी केली किंवा मग स्पिनोसॅड 25% HG हे जर आपण 0.3 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये जर फवारणी केलं तर याचं नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतं. आणि आपण जर हे जैविक पद्धतीने नियंत्रण करण्याचा विचार करत असाल तर आपण निमतेल हे 5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये जर याच्यावरती फवारलं तरी बऱ्यापैकी नियंत्रण आपल्याला झालेलं दिसून येतं. तर अशा पद्धतीच्या विविध माहितीसाठी किंवा कीड नियंत्रणाच्या पद्धतीसाठी आपण आपल्या GVT Krishikul Sirsala या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.